नमस्कार. जीएसटी बद्दल जाणून घेण्यासाठी सज्ज व्हा.
नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जीएसटी म्हणजे वस्तू आणि सेवा कर.
हो.
आपल्याकडे भारतात जीएसटी अवधारणा आणि लाभ यावर आधारित काही माहिती आहे आणि त्यातून आपण जीएसटी म्हणजे काय, का आला, कसा आहे आणि त्याचे फायदे काय हे सगळं अम, सोप्या भाषेत समजून घेऊया.
नक्कीच.
हा एक मोठा बदल होता आपल्या टॅक्स सिस्टममध्ये. अनेक जुने टॅक्स जाऊन हा एक आला. तर मग सुरू करूया?
हो. तर जीएसटी म्हणजे काय? हा गुड्स आणि सर्व्हिसेसच्या सप्लायवर लागणारा एक व्हॅल्यू ॲडेड टॅक्स आहे.
व्हॅल्यू ॲडेड म्हणजे?
म्हणजे पुरवठा साखळीतल्या प्रत्येक टप्प्यावर जी व्हॅल्यू वाढते त्यावर टॅक्स लागतो. आणि महत्त्वाचं म्हणजे हा डेस्टिनेशन बेस्ड टॅक्स आहे.
Destination based?
हो, म्हणजे जिथे वस्तू किंवा सेवा वापरली जाते त्या राज्याला टॅक्स मिळतो, जिथे बनवली जाते तिथे नाही.
अच्छा. आणि हे प्रत्येक टप्प्यावर लागतो म्हणलात, म्हणजे प्रोड्युसरपासून थेट कस्टमरपर्यंत. मग डबल टॅक्स नाही लागत ना?
नाही, इथेच खरी गंमत आहे. हेच काय म्हणतात त्याला, input tax credit, I T C, ह्याचा खूप मोठा रोल आहे.
हां.
प्रत्येक बिझनेसमनला त्याने खरेदीवर भरलेल्या टॅक्सचं क्रेडिट मिळतं. म्हणजे समजा त्याने शंभर रुपयांची खरेदी केली आणि दहा रुपये टॅक्स भरला असेल, तर पुढे विकताना जो टॅक्स जमा होईल त्यातून हे दहा रुपये वजा होतात.
अच्छा.
त्यामुळे तो फक्त त्याने स्वतः जी व्हॅल्यू वाढवली आहे त्यावरच टॅक्स भरतो. फायनल बोजा कस्टमरवरच येतो, पण टॅक्सवर टॅक्स लागत नाही. तो जो कॅस्केडिंग इफेक्ट होता ना पूर्वी, तो टाळला जातो.
हो हो कॅस्केडिंग इफेक्ट ही खूप मोठी समस्या होती म्हणतात. म्हणजे यासाठी जीएसटीची गरज होती का? आधी काय प्रॉब्लेम्स होते नेमके?
अरे बापरे, आधीची परिस्थिती खूपच म्हणजे खूपच गुंतागुंतीची होती. कितीतरी वेगळे टॅक्स होते. Excise duty, V A T, service tax, central sales tax, octroi, entry tax, संपतच नव्हते.
बापरे.
आणि प्रत्येक राज्याचे नियम वेगळे, रेट्स वेगळे. एका राज्यातून दुसऱ्या राज्यात माल न्यायचा म्हणजे वाव, खूप त्रास व्हायचा व्यापाऱ्यांना. कागदपत्र, चेकपोस्टवरचे टॅक्स, वेळ आणि पैसा दोन्ही जायचा. आणि हो, टॅक्सवर टॅक्स लागण्याचा प्रॉब्लेम तर होताच.
म्हणजे अक्षरशः करांचं जाळं होतं. मग जीएसटीमुळे खरंच फरक पडलाय, म्हणजे सुसूत्रता आलीये का?
हो, नक्कीच. यातले बहुतेक इनडायरेक्ट टॅक्सेस आता जीएसटीमध्ये आले. त्यामुळे सिस्टीम खूप सोपी झाली. संपूर्ण देशासाठी एक मार्केट तयार झालंय.
एक देश एक कर असं जे म्हणतात ते.
अगदी. व्यापार करणं सोपं झालं. अर्थात सुरुवातीला लोकांना बिझनेसना जोडून घ्यायला वेळ लागला, नवीन सिस्टीम होती. पण आता बऱ्यापैकी स्थिरावलंय. आणि टॅक्स चोरीला आळा बसतोय असंही म्हणतात, कारण सगळं लिंक झालंय ना.
हो, ते महत्वाचं आहे. पारदर्शकता वाढली असेल. बरं, आता ह्याच्या रचनेबद्दल बोलूया का? C G S T, S G S T, I G S T हे काय प्रकरण आहे?
हो, तर भारतात आपण ड्युअल जीएसटी मॉडेल वापरतो. म्हणजे एकाच ट्रान्झॅक्शनवर केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघेही टॅक्स लावतात.
अच्छा, दोघेही.
हो.
जर व्यवहार राज्याच्या आतच होत असेल तर केंद्राचा सी जी एस टी आणि राज्याचा एस जी एस टी लागतो. समजा महाराष्ट्रातच खरेदी विक्री झाली तर सी जी एस टी आणि एस जी एस टी दोन्ही लागतील.
आणि केंद्रशासित प्रदेशात?
तिथे एस जी एस टी ऐवजी U T G S T लागतो, म्हणजे C G S T plus U T G S T.
आणि जर दोन राज्यांमध्ये व्यवहार झाला तर, म्हणजे महाराष्ट्र ते गुजरात माल गेला तर?
तर मग फक्त एकच टॅक्स लागतो, इंटिग्रेटेड जी एस टी म्हणजे I G S T. हा केंद्र सरकार गोळा करतं आणि मग ठरलेल्या फॉर्म्युलाप्रमाणे केंद्र आणि डेस्टिनेशन राज्य, म्हणजे इथे गुजरात, यांच्यात वाटून घेतं.
क्लिअर झालं. आणि ह्या रचनेची काही खास वैशिष्ट्य ज्यामुळे बिझनेस करणं सोपं होतंय?
हो, एकतर नियम आणि टॅक्स रेट्स देशभरात बऱ्यापैकी सारखे आहेत.
हम्म.
एका ठराविक टर्नओव्हरच्या वरच्या सगळ्या बिझनेसना रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे.
हम्म.
लहान व्यापारी आहेत ना, त्यांच्यासाठी एक कॉम्पोजिशन स्कीम आहे. सोपी पद्धत आहे ती. त्यांना फक्त त्यांच्या टर्नओव्हरवर एक फिक्स कमी रेटने टॅक्स भरायचा असतो. जास्त अकाउंटिंग करावं लागत नाही.
अच्छा, ही चांगली सोय आहे छोट्या व्यापाऱ्यांसाठी.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बहुतेक सगळ्या प्रक्रिया, रजिस्ट्रेशन, रिटर्न्स भरणं, टॅक्स पेमेंट करणं, ह्या जी एस टी पोर्टल म्हणजे जी एस टी एन द्वारे ऑनलाईन होतात. त्यामुळे सगळं फास्ट आणि पारदर्शक झालंय. तंत्रज्ञानाचा वापर खूप छान केलाय.
सगळं ऑनलाईन म्हणजे बरंच सोपं झालं असेल. पण काही गोष्टी अजून जीएसटीच्या बाहेर आहेत असं ऐकलंय.
हो, आहेत. म्हणजे माणसांनी पिण्यासाठी जे मद्य असतं ते आणि पेट्रोलियम प्रॉडक्ट्स, पेट्रोल, डिझेल, नैसर्गिक वायू हे अजून जीएसटीच्या कक्षेत नाहीत. त्यावर जुन्या पद्धतीनेच राज्य सरकार व्हॅट आणि केंद्र सरकार एक्साईज ड्युटी लावतं.
अच्छा. बरं, आता ते इनपुट क्रेडिट कसं काम करतं हे एका उदाहरणाने सांगता का? म्हणजे अजून स्पष्ट होईल.
हो, नक्कीच. समजा एक मॅन्युफॅक्चरर आहे, त्याने होलसेलरला शंभर रुपयांचा माल विकला. त्यावर दहा टक्के जीएसटी लागला, म्हणजे दहा रुपये. त्याने सरकारला दहा रुपये भरले.
ठीक आहे.
आता होलसेलरने तो माल रिटेलरला दीडशे रुपयांना विकला. त्यावर दहा टक्के म्हणजे पंधरा रुपये जीएसटी लागेल. पण होलसेलरने आधी खरेदी करताना दहा रुपये भरले होते ला, त्याचं त्याला क्रेडिट मिळेल.
हो.
म्हणजे त्याला सरकारला फक्त पंधरा वजा दहा म्हणजे पाचच रुपये भरायचे आहेत.
अच्छा.
आता रिटेलरने तोच माल कस्टमरला दोनशे रुपयांना विकला. त्यावर दहा टक्के म्हणजे वीस रुपये जीएसटी लागला. पण रिटेलरला मागच्या टप्प्यातला म्हणजे होलसेलरने भरलेला पंधरा रुपयांचा भार आलाय, त्याचं क्रेडिट त्याला मिळेल. तर तो फक्त वीस वजा पंधरा म्हणजे पाच रुपये भरेल.
म्हणजे प्रत्येकजण फक्त वाढीव किमतीवरचाच टॅक्स भरतोय.
अगदी बरोबर.
ग्राहकाने शेवटचे दोनशे रुपये अधिक वीस रुपये जीएसटी दिले, पण तो वीस रुपयांचा टॅक्स टप्प्याटप्प्याने जमा झाला, दहा प्लस पाच प्लस पाच, आणि प्रत्येक टप्प्यावर फक्त व्हॅल्यू ॲडिशनवरच टॅक्स लागला. डबल टॅक्सेशन टळलं.
उत्तम. आता एकदम क्लिअर झालं हे क्रेडिट कसं फिरतं ते. तर मग थोडक्यात जीएसटीचे मुख्य फायदे काय सांगता येतील?
सगळ्यात मोठा फायदा म्हणजे भारताची एक सिंगल नॅशनल मार्केट तयार झाली. राज्या राज्यांमधले टॅक्सचे अडथळे गेले, माल इकडून तिकडे नेणं सोपं झालं.
हो.
मेक इन इंडियासारख्या गोष्टींना फायदा झाला. बिझनेससाठी कंप्लायन्स म्हणजे नियमांचं पालन करणं खूप सोपं झालंय. एकच टॅक्स, ऑनलाईन रिटर्न्स.
हम्म.
तो कॅस्केडिंग इफेक्ट बंद झाल्यामुळे वस्तूंच्या किमतींवर पण थोडा कंट्रोल आला असेल आणि ऑनलाईनमुळे पारदर्शकता आणि वेग वाढलाय, हे नक्की.
बरोबर. म्हणजे थोडक्यात जीएसटीमुळे करप्रणाली सोपी झाली, व्यापार करायला सोपं झालं आणि ग्राहक आणि अर्थव्यवस्थेला त्याचा फायदा झाला. ही एक मोठी सुधारणा आहे.
अगदी बरोबर.
जाता जाता एक विचार येतोय मनात. ही जी जीएसटीची एक समान आणि टेक्नॉलॉजीवर आधारित रचना आहे, हिचा प्रभाव भविष्यात आपल्या प्रशासनाच्या किंवा बिझनेस रेग्युलेशनच्या इतर क्षेत्रांवर पण पडू शकेल का? म्हणजे तिथेही अशीच सिस्टम आणता येईल का?
हम्म, हम्म. हा खूप इंटरेस्टिंग पॉइंट आहे. विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्की.